की मुलं आमचं ऐकत नाहीत. मला दीपकजी म्हणले, सर तुम्हाला तेवढ्यासाठीच बोलावलंय. आणि आज रामनवमी आहे. एक प्रभू श्रीराम आपले आई वडील सांगतायत त्यासाठी सगळ्या राज्याधिकाराचा त्याग करून 14 वर्ष वनवासाला जात आहेत. आणि आज आमचे पालक म्हणतायत की आमची मुलं ऐकत नाहीत, आमच्या मुलांना कोणता संस्कार द्यायचा. आणि आज रामनवमी आहे. एक प्रभू श्रीराम आपले आई वडील सांगतायत त्यासाठी सगळ्या राज्याधिकाराचा त्याग करून 14 वर्ष वनवासाला जात आहेत. आणि आज आमचे पालक म्हणतायत की आमची मुलं ऐकत नाहीत, आमच्या मुलांना कोणता संस्कार द्यायचा आहे नेमका. प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण वनवासाला निघाले. काही अंतर पार केल्यावर अचानक श्रीराम खाली वाकून वाटेवरचे छोटे छोटे दगड उचलून बाजूला फेकायला लागले. सीतामाईंना काही कळेना. त्यांनी प्रभू श्रीरामांना विचारलं, आपण पुढं चालत आल्यावर आता पाठीमागचे दगड का उचलताय? दगड टोचू नयेत म्हणून उचलून बाजूला फेकत असता तर मी समजू शकले असते, पण आता वाट तुडवून आपण पुढं आलोय, आता पाठीमागचे दगड उचलायची गरज काय? त्यावेळी श्रीराम असं म्हणाले की आपण वनवासाला आलो आहोत हे भरताला माहिती नाहीये. भरत त्यावेळी अयोध्येत नव्हते, पण ज्यावेळी भरत अयोध्येत येईल आणि आपण वनवासाला गेलो हे त्यांना कळेल, त्यावेळी भरत क्षणभर सुद्धा अयोध्येत थांबणार नाही. तो आपल्या पाठीशी पटकन धावत येईल आणि तो आपण ज्या वाटेनं आलोय त्याच वाटेनं धावत येईल. सीतामाई म्हणाल्या, मग तुम्हाला असं वाटतं का की पाठीमागून येणाऱ्या भरतांना खडे टोचू नयेत, दगड टोचू नयेत म्हणून ते उचलून बाजूला फेकावेत? आपला भरत इतका दुबळा वाटतो का? आपला भरत इतका कमी क्षमतेचा वाटतो का की त्याच्यासाठी तुम्ही वाट मोकळी करताय, त्याला खडे टोचू नयेत म्हणून खडे उचलून बाजूला फेकताय? प्रभू श्रीराम म्हणाले, भरत शक्तिमानच आहे, खडे टोचल्यावर त्याला त्रास होणार नाही याची मला कल्पना आहे, पण ज्यावेळी हे खडे त्याला दिसतील आणि याच वाटेने आपले बंधू श्रीराम पुढे गेले आहेत हे त्याला कळेल, आणि जर आपल्या पायाला खडे टोचतायत तर हे प्रभू श्रीरामांच्या पायांना सुद्धा टोचले असणार, माझ्या पायाला खडे टोचले आहेत हे ज्यावेळी त्याला कळेल त्यावेळी जी वेदना भरताला होईल ती वेदना भरत सहन करू शकणार नाही. मला खडे टोचल्याची वेदना भरताला होऊ नये म्हणून हे खडे उचलून मी बाजूला फेकतो आहे.
श्रीरामांकडे ही संवेदनशीलता होती. खडे टोचावेतच नव्हे तर टोचलेत हे कळू सुद्धा नये, ही संवेदनशीलता माणसाला जिवंतपण बहाल करते. ही संवेदनशीलता माणसांना संस्कृती बहाल करते आणि हीच संवेदनशीलता माणसांना संस्कार बहाल करते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमच्या शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं, पण दुर्दैवानं जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. आमच्या शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते, पण दुर्दैवानं चरित्र कला शिकवली जात नाही. मी दीपकजींचं मनपूर्वक अभिनंदन यासाठी करेन की आपण जीवशास्त्र शिकवता आहातच, पण अशा सोहळ्यातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत जीवनशास्त्रही पोहोचवत आहात, याचं मनस्वी कौतुक आहे. चित्रकलेबरोबर आपण चरित्र कला त्यांच्यापर्यंत पेरत आहात, याचं मनस्वी कौतुक आहे. खरं तर विद्यार्थी ही तुमची आमची कौटुंबिक संपत्ती नव्हे, तर ती राष्ट्राची संपत्ती आहे. या राष्ट्रातला प्रत्येक नागरिक घडला पाहिजे यासाठी सगळ्या पातळ्यांवर सारेच प्रयत्न करत असतात. ही सगळ्यात मोठी भूमिका आहे. पण जोपर्यंत ज्याला घडायचं आहे त्याला जर घडावं असं वाटत नसेल तर कुणी कितीही प्रयत्न केले तरी त्या घडवण्याचा काही उपयोग होत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मुळात त्याला काय वाटतंय हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. दुर्दैवानं ज्याला घडवायचं आहे त्याला काय वाटतंय हाच प्रश्न आम्ही बाजूला ठेवतो आणि आपल्याला काय वाटतंय याचा उहापोह सुरू करतो. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न जितका गंभीर आहे तितकाच विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. आत्महत्या करणारे विद्यार्थी कुठले आहेत? ते मेडिकलला जाणारे विद्यार्थी आहेत, ते इंजिनिअरिंगला जाणारे विद्यार्थी आहेत. म्हणजे मुळातच हे विद्यार्थी बुद्धिमान आहेत, हे गुणवंत आहेत. मग असे बुद्धिमान विद्यार्थी असा आत्मघात का करून घेत आहेत? हा सगळ्यात मोठा चिंतनाचा आणि संशोधनाचा विषय आहे. प्रश्न असा आहे, याचा अर्थ काहीतरी गडबड आहे, कुठेतरी गोंधळ आहे, त्याच्या मुळाशी आपण गेलो आहोत का हे पाहणं सगळ्यात महत्वाचं आहे. मी परवा रस्त्यानं चाललो होतो, अचानक एका घरातनं भांडणाचा आवाज ऐकू आला. मला उत्सुकता वाटली. नवरा बायकोचं भांडण होतं. आता सभ्यतेचा संकेत असा सांगतो की नवरा बायकोच्या भांडणामध्ये तिसऱ्यानं कान घालू नये, पण विषय चांगला होता त्यामुळे आपसुकच माझं लक्ष तिकडं गेलं. बायको तावा तावानं सांगत होती, हे बघा यावेळी मी तुमचं ऐकणार नाही, काही झालं तरी माझ्या मुलाला डॉक्टरच करायचं. नवरा म्हटला, तुला काय कळतंय, तू गप्प बस, आता दवाखाने ओस पडायला लागलेत, मुलाला इंजिनियरच करायचं. नवरा बायकोचं भांडण पेटलं, बायको म्हणे डॉक्टर करायचं, नवरा म्हणे इंजिनियरच बनवायचा. शेजारी पाजारी जमा होत आले, 4 जण बायकोच्या गटाचे, 4 जण नवऱ्याच्या गटाचे. काही माणसं म्हणायला लागले, बरोबर आहे वहिनी तुमचं, डॉक्टरच करा. नाही नाही काका बरोबर आहे, इंजिनियरच करा. बघता बघता गर्दी आणखी वाढली, घरातली गर्दी पायऱ्यांवर आली, पायऱ्यांवरची गर्दी रस्त्यावर झाली. दोन गट तावा तावानं भांडायला लागले, डॉक्टर करा, इंजिनियर करा. बघता बघता रस्ता बंद झाला, वाहतूक खोळंबली, गाड्या थांबल्या, माणसं गाड्यातनं उतरली, रस्ता बंद झाला. कुणीतरी पोलिसांना फोन केला, पोलीस धावत धावत आले. नेमकं प्रकरण काय, तपास केला आणि प्रकरणाच्या मुळाशी म्हणजे या नवरा बायको जवळ आले. नेमका प्रकार काय? फौजदारांनी दरडावून विचारलं, तशी बायको म्हणाली, हे बघा दरवेळी यांचं मी ऐकते, यावेळी ऐकणार नाही, माझ्या मुलाला डॉक्टरच बनवणार. वडील म्हटले, त्याला काय कळतंय, तिच्याकडे लक्ष देऊ नका, हे बघा माझ्या मुलाला इंजिनियरच बनव. ते फौजदार म्हटले, तुम्ही दोघंही जरा शांत राहा, तुमच्या मुलाला माझ्या पुढे बोलवा, मला त्याला विचारू द्या त्याला काय व्हायचं आहे. तशी बायको लाजत म्हणाली, तो अजून जन्माला यायचा आहे. हल्ली शिक्षण क्षेत्रामध्ये स्पर्धाच इतकी झाली आहे की मुलगा जन्माला यायच्या अगोदरच त्याच्या माता पित्यांना त्याच्या शिक्षणाची, त्याच्या भविष्याची, त्याच्या करिअरची चिंता सतावती आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण या सगळ्या प्रकारामध्ये आईला वाटतं हे बनावं, वडिलांना वाटतं ते बनावं, पण मुलाला नेमकं काय वाटतं याचा शोध घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. दुर्दैवानं इथं गफलत होते आणि मग पुढचा सगळा गोंधळ होतो. सचिन तेंडुलकरला इयत्ता चौथीमध्ये कळालं आपण उत्तम फलंदाजी करू शकतो. त्याच्या वडिलांनी ते जोखलं आणि वडिलांनी सांगितलं तुला जे करायचं आहे तेच तू कर. आणि इयत्ता चौथीपासून तेंडुलकर फक्त क्रिकेट, क्रिकेट आणि क्रिकेटच खेळत राहिला. तो जागतिक कीर्तीचा फलंदाज झाला. हा सचिन तेंडुलकर इयत्ताला बारावीच्या इंग्रजीत नापास आहे, पण आज बारावीच्या इंग्रजीच्या पुस्तकात सचिन तेंडुलकरवर धडा आहे. एवढा धडा यशाचा धडा गिरवायला पुरेसा आहे. ही पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. मुळात आपल्या मुलांमध्ये नेमकं आहे काय, त्याचा नैसर्गिक कल काय, त्याची आवड काय, त्याची स्वप्न काय, त्याची ध्येय काय, या सगळ्याचा विचार करणं, याचा अर्थ खरं तर शिक्षणाला आरंभ करणं हे शिक्षण नव्हे, हा आरंभ आहे. पण आरंभीची ही पावलं पहिल्यांदा उचलणं हे प्रत्येक माता पित्याचं पहिलं कर्तव्य आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. जेवढ्या लवकर तुम्हाला हे कळेल तेवढ्या लवकर तुम्हाला यश मिळेल. जेवढ्या लवकर तुम्ही सुरुवात कराल तेवढ्या अधिक उंचीवर तुम्ही पोहोचाल. हे सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय तो आहे. पाश्चात्य देशांमध्ये मुलांच्या नैसर्गिक कल चाचण्या घेतल्या जातात आणि त्याचा नैसर्गिक कल ज्या क्षेत्राकडे आहे त्याच क्षेत्रात त्याला पाठवलं जातं. म्हणजे दहावी नंतर एखादा विद्यार्थी म्हटला की मला चित्रकला शिकायची आहे, तर त्याला कुठलीही जोर जबरदस्ती केली जात नाही, त्याला चित्रकलाच करू दिली जाते. आणि सरकार तिथलं त्याला दरमहा 1.5 लाख रुपये देतं की तुझी कला तू विस्तार, तुझ्या कलेचा तू विकास कर. हेच कारण आहे की 10 कोटी लोकसंख्या असणाऱ्या जपानला ऑलिम्पिकमध्ये 100 सुवर्ण पदकं मिळतात आणि 130 कोटी लोकसंख्या असणाऱ्या भारताला ऑलिम्पिकमध्ये कसं तरी एखादं सुवर्ण पदक मिळतं. जे करायचं आहे तेच करू दिलं तर निश्चितपणे कर्तृत्व गाजवता येतं, इतिहास घडवता येतो. यश मिळवण्याचा पहिला सोपा मार्ग आहे की आवडीच्या क्षेत्रात जा, आणि जर त्या क्षेत्रात जाता आलं नाही तर ज्या क्षेत्रात आहात त्याच क्षेत्राला आवडीचं बनवा. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आवड असेल तरच सवड निघते, नाहीतर नुसती तडजोड होत राहते. आणि एकदा ओझं बनून कुठलंही काम तुम्ही करू लागला की मग त्या कामात राम राहत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. तिथं यश कधीच मिळत नाही, हेही सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे पहिली गोष्ट सगळ्यात जर महत्वाची कुठली असेल तर आमच्या मुलांत काय आहे याचा शोध घेणं. मुळात आम्ही अध्यात्म हा शब्द वारंवार वापरतो, पण अध्यात्माचा नेमका अर्थ काय आहे? अध्यात्माचा अर्थ आहे स्वभाव. स्वभाव, स्वतःच्या आत्म्याचं ज्ञान, स्वतःच्या स्वभावाचं ज्ञान, स्वतःच्या गुणांचं ज्ञान, म्हणजे स्वतःची ओळख करून घेणं, यालाच आम्ही अध्यात्म असं म्हणतो. आमची अडचण अशी आहे की रस्त्यानं चालता चालता आम्ही एखाद्याला सहज म्हणतो, मी त्याला पुरता ओळखून आहे. अरे तू त्याला ओळखून आहे, पण तू तुला ओळखलंयस का? हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. दुर्दैवानं आम्ही जग ओळखत राहतो, पण स्वतःला ओळखणं मात्र विसरतो. ही आमची अलीकडची अपयशाची सगळ्यात प्रमुख कारण आहेत. ही पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आता एक याच्यातून दुसरा महत्वाचा मुद्दा येतो. याचा अर्थ आम्हाला जे घडवायचं आहे, आम्हाला जे करायचं आहे ते मग आम्ही करू शकत नाही का? हा सगळ्यांचा एक साधा सोपा विषय असतो. पण एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी. मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही त्याला ते बनवून देतो. म्हणजे हवं ते घडवता येतं, हवं ते बनवता येतं. ओल्या मातीच्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडामांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा तसा आकार देता येतो. फक्त माती ओली हवी आणि ज्या गोळ्याला आकार द्यायचा आहे तो गोळा संस्कारक्षम वयाचा हवा. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. एकदा 16 वर्ष उलटली की मग तुम्ही तुमच्या मुलाला कितीही घडवू म्हटला तरी ते शक्य नाही. माती ओली असतानाच आकार देता येतो. ही पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवा. दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यातला आहे, मुळामध्ये आम्हीच एक भ्रम तयार करून ठेवलाय. नाही तो जरा अभ्यासात कमीच आहे, नाही त्याला जरा बुद्धी कमीच आहे, नाही त्याचं जरा अभ्यासात लक्षच नाही. हे कोण ठरवतं? हे आपण ठरवतो. तुम्ही काही मूल्यमापनाचे काही आराखडे घेऊन आलात की त्याला बुद्धी कमी आहे, त्याला जास्त आहे, तो जरा अधिक चांगला आहे. कुणी ठरवलं हे? तुम्हाला ठरवायचा अधिकार तरी काय? हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. परमेश्वर प्रत्येकाला जन्माला घालताना प्रत्येकाला सारं सारखंच देतो, समानच देतो, काही फरक करत नाही. मग याला कमी त्याला जास्त, हे भेद आम्ही का निर्माण करावेत? हा सगळ्यात महत्वाचा चिंतनाचा विषय आहे. म्हणजे एखाद्या घरात जर गेलो आणि घरात जर दोन मुलं असली तर वडीलच सांगतात थोरला जरा अभ्यासात बरा आहे, धाकट्याचं काही लक्ष नाही. धाकट्याचं लक्ष नाही म्हटल्यावर धाकटा परत लक्षच देत नाही. थोरला बरा आहे ना, करू द्या थोरल्याला, संपला विषय. हे कोण तयार करतं सगळं? हे भ्रम आम्ही तयार करतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्यांची मुलं कलेक्टर होतात, ज्यांची मुलं जिल्हा पोलीस प्रमुख होतात, त्यांच्या घरातलं वातावरण तुम्ही कधी बघितलंय? अडचण अशी आहे की मुलांच्या चुका काढायच्या संधी शोधण्यापेक्षा मुलांचं कौतुक करायच्या संधी जर तुम्ही शोधायला लागला तर मुलं आपोआप यशस्वी होतात.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमची अडचण काय आहे? आम्ही चुका काढत राहतो. चुका काढूच नका, ते चुकत नाहीत असं नव्हे, पण चुकांवर सुद्धा उत्तम पद्धतीनं सकारात्मकतेनं त्याला सांगता येतं, सावरता येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ज्याला हे सावरणं जमलं त्याला त्याचं स्वतःचं मूल घडवणं जमलं. ही पहिली गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. कुणाची मुलं घडतात म्हणजे ज्यांची मुलं जिल्हा पोलीस, घरातलं वातावरण कधीतरी जाऊन बघून या. तो मुलगा असतो, कपडे न घालताच उघडा नगडा घरात फिरत असतो. आई चिडत नाही, आई रागवत नाही. आई त्याला म्हणते, बाळ किती सुंदर दिसता हो तुम्ही. त्या बाळाला प्रश्न पडतो, शर्ट नाही घातला, चड्डी नाही घातली, आणि आई सांगते किती सुंदर दिसला. ते बाळ आईला विचारतं, आई खरंच? तुमची हो किती छान दिसता. अहो कपडे न घालता एवढे सुंदर दिसता, चड्डी घातल्यावर किती सुंदर दिसाल. पोरग पळत जातं, चड्डी घालून येतं. आई आता कसा दिसतो? अहो चड्डी घातल्यावर एवढे सुंदर दिसता, शर्ट घातल्यावर किती सुंदर दिसाल. पोरग पळत जातं, शर्ट घालून येतं. आई आता कसा दिसतो? अहो कपडे घातल्यावर एवढे देखणे दिसता, जराशी पावडर लावली, थोडासा भांग पाडला, किती छान दिसाल. पोरग पळत जातं, पावडर लावतं, भांग पाडतं. आई आता कसा दिसतो? तोपर्यंत बाबा आलेले असतात. बाबा कसा? अख्ख्या शिरूरमध्ये तुमच्या इतकं कुणी देखणं नाही. पोराला आणखी हुरूप येतो. पोरग धावत धावत आजोबांकडे जातं. आजोबा आजोबा मी कसा दिसतो? आजोबा म्हणतात कलेक्टर. संपला ना पोरगा कलेक्टरच झाला. काय करायला लागतं तुम्हाला? प्रेरणा किती देतो आम्ही, प्रोत्साहन किती देतो आम्ही, तुझ्यात हे आहेच असं किती वेळा सांगतो आम्ही. आम्ही तुझ्यात ते नाही, हे नाही, तुला जमणार नाही, हे का? साधा विषय आहे. आमची मुलं परीक्षा आली की भीतात, एखादे संकट आलं की भीतात, अडचण आली की भीतात. ही भीती निर्माण होते कुठून? यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते. ही भीतीची भिंत ढासळली की यश स्वागताला येते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण मुलं घडवण्यासाठी ही भीती घालतं कोण? तुम्ही कधी घरातलं उदाहरण बघितलंय? मुलगा रंगत असतो, आई काहीतरी स्वयंपाक करत असते आणि तो रंगत रंगत मुलगा अंधाऱ्या खोलीच्या दिशेनं जातो. धाडसी आहे तो, जन्मजात प्रत्येकात धाडस आहेच, प्रत्येक जण निर्भय आहे. तुम्ही चुलीजवळ असणाऱ्या त्या इवल्याशा मुलाला किती वेळा सांगा, तो विस्तव हातात धरायचा प्रयत्न करतोच. भीती नाहीच आहे, तो निर्भयच आहे जन्मता. भीती निर्माण कोण करतं? आजूबाजूचा परिसर, आजूबाजूची माणसं. आम्ही घडतो कसे? आम्ही शांतपणे कधी तर लक्षात घेतलं पाहिजे. तो मुलगा अंधाऱ्या खोलीच्या दिशेनं रंगत रंगत निघालेला असतो. तेवढ्यात आईचं लक्ष जातं, ए नको जाऊ, भाऊ आहे. ते रांगणार मूल जागेवर थांबतं, तिथूनच आईकडे बघतं, भाऊ आहे नको.
ते थांबतं, पण आई परत कामाला लागली की परत त्या त्या अंधाराच्या दिशेनं जायला सुरुवात करतं. आईचं परत लक्ष जातं, हे सांगितलं ना नको जाऊ, भाऊ असतो अंधारात, नको जाऊ. ते परत थांबतं, आईकडं बघतं, आई कामाला लागलेली दिसते, ते परत अंधाराकडे झेपावतं. धाडस जन्मजात आहेच, ते परत झेपावतं, पण ते परत अंधाराकडे निघालेलं आई बघते, आई जागेवर न उठते, धावत जाते. किती वेळा सांगितलं अंधारात जायचं नाही, भाऊ असतो, चल इकडं, त्याला उचलते आणि इकडं आणून ठेवते. त्या मुलाच्या अर्धजागृत मनावर कायमचा संस्कार होतो, अंधारात भाऊ असतो. पुढं हाच पट्ट्या दोन पोरांचा बाप होतो. दोष त्याचा नाही, त्याच्या अर्धजागृत मनावर जो संस्कार झाला, अंधारात भाऊ असतो, त्या संस्काराचा तो दोष आहे. मला सांगा, इथं एवढे सगळे बसलाय, कधी कुणी भाऊ बघितलाय? मग नसलेला भाऊ आमच्या पोरांच्या डोक्यात का घालता? त्याचं धाडस का मारता? त्याच्यात भीती का निर्माण करता? आमची सगळ्यात मोठी अडचण आहे, तो सायन्सला ऍडमिशन घेतलं की पहिलं चारी बाजूने नको फिजिक्स अवघड, अरे त्याला शिकू दे तरी, आत्ताशी दहावी झालाय तो, फिजिक्स कसंच त्याला माहिती नाही. हे कोण भीती घालतं? तो मुळात निर्भय आहे, तो मुळात धाडसी आहे, त्याला सगळं करता येत आहे. पण हे आजूबाजूचं जे वातावरण आहे ना, ते सतत सतत त्याच्या मनात हे भीती निर्माण करतं. त्यामुळे मी पहिल्यांदा सांगतो, ज्याला घडायचं आहे ना त्यांनी नकारात्मक वातावरणातनं पहिले बाजूला व्हा आणि सकारात्मक वातावरणात जा, जिथं प्रेरणा देणारी माणसं आहेत, जिथं प्रोत्साहन देणारी माणसं आहेत, पुढं चल म्हणणारी माणसं आहेत, अशा माणसांच्या सहवासातच यश मिळवता येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर अडचण काय होते माहिती आहे? तुम्ही हत्तीचं छोटं पिल्लू बघितलं असेल, तो माहू त्याला साखरदंडानं बांधून ठेवतो. तो साखरदंड तोडायचा तो हत्ती विलक्षण प्रयत्न करतो, अफाट प्रयत्न करतो, पण बळ तोकडा पडतं. तो लोखंडी साखरदंड त्या छोट्या हत्तीला तोडताच येत नाही. ते पिलू कोशिश करून थकतं आणि शेवटी मनात पक्क ठरवतं, अपने बस की बात नाहीये, साखरदंड तोडणं कठीण, तोडू शकत नाही आपण. त्याच्या डोक्यात पक्क बसतं. तोच हत्तीचं पिलू परत मोठं मोठं होतं, बलाढ्य होतं, अफाट ताकदीचं होतं, मोठमोठे वृक्ष सोंडेत पकडून उन्माळून टाकतं, इतकं बलशाली होतं. त्या मोठ्या हत्तीला माहूत कधी साखरदंडानं बांधूनही ठेवत नाही. त्याच्या आसपास फक्त साखरदंड टाकलेला असतो, बांधत अजिबातच नाही. पण तरी एवढी ताकद असूनही हत्ती कधीही तिथून निसटून जायचा प्रयत्न करत नाही. कुणीतरी माहुताला विचारत, अहो एवढा मोठा हत्ती तुम्ही बांधून ठेवत नाही? माहूत म्हणतो, त्याला मी बांधायची गरज नाही, हत्तीनं स्वतःच स्वतःला बांधून घेतलंय, आता तो अजिबात हलणार नाही.
आमच्या सततच्या सकारात्मक किंवा नकारात्मक बोलण्यामुळं आमची मुलं स्वतःला बांधून घेतात. आपण असेच आहोत, आपल्याला हेच येणार, आपल्याला हे येणारच नाही, ही ही ही. मग त्याच्यात किती ताकद येऊ द्या, किती बुद्धिमत्ता असू द्या, किती उपजत कौशल्य असू द्या, हे मर्यादाचं कुंपण जर आम्ही त्याच्या भोवती घातलं तर तो घडूच शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.